जानकी जीवन स्मरण जय जय राम. पार्वती पते हर हर महादेव. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण संत श्री नामदेव महाराजांचा हरिपाठ बघत आहे. कालपर्यंत या हरिपाठातील बावीस अभंग झाले. आज आपण तेविसावा अभंग पाहूया. या अभंगामध्ये नामदेव महाराज म्हणतात, म्हणता वाचे नाम वंदितया यम, काळादिक सम वंदितया. ऐसे नाम श्रेष्ठ सकळासी वरिष्ठ, उच्चारिता नीट वैकुंठ गाजे. तोहा नाम महिमा वाखाणित ब्रह्मा, न कळे तया उपमा आदी अंती. नामा म्हणे पाठे नामाचे नि वाटे, तरी प्रत्यक्ष भेटे विठ्ठल हरी. भगवंताच्या नामाचं महात्म्य गाताना संतांची वाणी थकत नाही, अशातलाच हा प्रकार आहे. gondavalekar maharaj म्हणतात, ज्याला नामाचा महिमा कळला तो एकतर पूर्ण मौनामध्ये जाईल किंवा जोपर्यंत श्वास आहे तोपर्यंत नामाची महती गात राहील. नामदेव महाराजही हरिपाठामध्ये भगवंताच्या नामाची महती गात आहेत. ते म्हणतात, म्हणता वाचे नाम वंदी तया यम. हा विषय हरिपाठात पूर्वी पण आलेला आहे. यम म्हणजे मृत्यूची देवता आणि मृत्यू हा फक्त शरीराला आहे. वंदितया यम याचा अर्थ साधक देहबुद्धीच्या पलीकडे जातो, त्याच्यावर काळाची सत्ता चालत नाही. काळादिक सम वंदितया. मनुष्याला मुख्यत्वे करून तीन अवस्था उपभोगण्याची सवय असते. अवस्था आहेत पाच, पण मुख्यतः आपण तीन अवस्था उपभोगतो: जागृती, स्वप्न आणि सुषुप्ती. तुर्या आणि उन्मनी या परमार्थातील उच्च अवस्था आहेत. या अवस्थांमध्ये साधकाचा प्रवेश केवळ गुरुकृपेने होतो. अलीकडील ज्या तीन अवस्था आहेत, जागृती, स्वप्न आणि सुषुप्ती, या मात्र आपण अधूनमधून सतत भोगत असतो. बहुतांश वेळेला आपण एकतर जागृतीमध्ये असतो किंवा झोपेत असतो. तुकाराम महाराज तर म्हणतात, मनुष्याचा जवळजवळ निम्मा काळ हा झोपेमध्ये गेलेला आहे, तर आता सावध हो आणि झोप थोडीशी बाजूला घेऊन भगवंताचं नाम घे.
एकूण काय, सर्व संत साधनाची लगबग करायला सांगतात. आपल्या या ज्या तीन अवस्था आहेत, जागृती, स्वप्न आणि सुषुप्ती, या तीन अवस्थांपैकी पहिल्या दोन अवस्थांमध्ये आपला देहभाव आहे तसा असतो, जागृती आणि स्वप्न. सुषुप्ती अवस्थेमध्ये मात्र आपला देहभाव हरवतो. मग खरं म्हणजे सुषुप्ती अवस्थेत राहणे हेच ध्यान ठरले असते. पण सुषुप्तीची अडचण अशी आहे की आपले स्वतःचे स्मरण, आपल्या आत्मस्वरूपाचे स्मरणही तिथे असत नाही. ना भगवंताच्या नामाचे स्मरण असते, ना आपल्या देहाचे भान असते. जवळजवळ मृत्यूसारखीच ही अवस्था आहे. म्हणून काही संत तर सुषुप्तीला मृत्यूच म्हणतात, झोपेला एक प्रकारचं मरणच म्हणतात. त्या अवस्थेमध्ये आपला देहभाव नाही, आपलं मन नाही आणि आपल्या कुठल्याही जाणीवा नाहीत. मात्र जागृती आणि स्वप्न या अवस्थांमध्ये आपला देहभाव आहे. भगवंताचं नाम किंवा ध्यान साधना जेव्हा सद्गुरूंकडून प्राप्त होते तेव्हा साधकाला सुषुप्तीमध्ये जागे राहण्याची कला साधते. देहभाव गेलेला आहे पण नामाचे स्मरण आहे, अशा एका शांत अवस्थेमध्ये साधक शिरू शकतो. ही जी अवस्था आहे या अवस्थेमध्ये काळाचं भान त्याला राहत नाही आणि काळाची सत्ता त्याच्यावर राहत नाही, पण तो भगवंताच्या नामाच्या स्मरणामध्ये असतो, आपल्या आत्मस्वरूपाच्या अनुभवामध्ये असतो. याला जागृत सुषुप्ती असं सुद्धा काही संत म्हणतात. ही जी एक विशिष्ट अवस्था आहे हेच खरं म्हणजे सखोल असलेलं ध्यान आहे. ही अवस्था सुषुप्तीच्या म्हणजे आपल्या गाढ निद्रेच्या अवस्थेच्या अगदी जवळ आहे. मध्ये जणू एक सूक्ष्म पडदा असावा. निद्रा आहे, फक्त ती देहाला आलेली आहे, स्मरण मात्र जागृत आहे, अशी ही अलौकिक अवस्था. मगाशी आपण पाहिलं की सुषुप्तीमध्ये आपल्या देहाचं मनाचं आपल्याला भान असत नाही, पण ते भानसुद्धा पूर्णपणे लयाला गेलेलं असत नाही. म्हणजे झोपण्याच्या आधी आपले जे शत्रू असतात ते झोप झाल्यानंतरही आपले शत्रू राहतात. झोपायच्या आधीचे मित्र ते झोप झाल्यानंतरही मित्रच राहतात. एकूण काय, मनाचा व्यवहार जो झोपेच्या आधी असतो तोच व्यवहार झोप पूर्ण झाल्यानंतरही राहतो. यावरून एक गोष्ट सिद्ध होते की सुषुप्तीमध्ये देहाचं भान जरी हरवलं तरी देहभाव पूर्णपणे लयाला जात नाही, तो तिथे आहेच. झोप झाली, सुषुप्तीतून मनुष्य बाहेर आला की पुन्हा देहभावावरती येतो.
ध्यानावस्थेचं मात्र असं नाही. ध्यानावस्था किंवा जागृत सुषुप्ती ही अवस्था अत्यंत सूक्ष्म अशी आहे, कारण तिथे आत्मस्वरूपाचं स्मरण आहे, पण आपल्या देहाचा आणि मनाचा लय आहे. असं घडल्यामुळं काय होतं तर त्रिगुणांच्या पलीकडे असलेला जो शुद्ध सत्वगुण आहे, जे भगवंताचं एक स्वरूपच आहे, तो आपल्या अंतरामध्ये प्रगट होतो. त्यामुळे ध्यानावस्थेत जायच्या आधीचं मन आणि ध्यानावस्थेतून बाहेर आल्यानंतरचं मन यामध्ये सत्वगुणाचा प्रादुर्भाव जास्त असतो. हे मन बदललेलं असतं. आपण ईश्वराच्या, भगवंताच्या आणखी आणखी जवळ प्रत्येक ध्यानामधून गेलेलो असतो. ही जी ध्यानाची अवस्था आहे किंवा आपल्या स्वतःच्या विस्मरणाची परंतु आत्मस्वरूपाच्या स्मरणाची अवस्था आहे, तिथे यमाची सत्ता चालत नाही. काळादिक समवंदितया अशी तिथे परिस्थिती आहे. बरं, त्या क्षणाला तर यमाची सत्ता चालतच नाही, कारण काळाचं तिथं भान नाही. पण असा सद्गुरुपदिष्ट मार्गाचा अभ्यास ज्याचा भरपूर होतो, वर्षानुवर्ष सातत्याने आणि सद्गुरूंच्या चरणी भक्ती ठेवून होतो, तो साधकच काळाच्या पलीकडे जातो. अशा साधकाला काळाची बाधा कदापि होऊ शकत नाही. आणि हेच तथ्य नामदेव महाराज पहिल्या ओळीत सांगत आहेत. म्हणता वाचे नाम वंदितया यम काळादिक सम वंदितया. कुणाला वाटेल इथे ध्यानाचा उल्लेख केलेला नाही, म्हणता वाचे नाम असं सांगितलेलं आहे. पण एक गोष्ट लक्षात घ्या, अलीकडे जे सांगितलेलं आहे त्याचा अर्थ लावताना पुढील अवस्थेलाही पाहावं लागतं. वंदितया यम किंवा काळादिक सम अशी अवस्था येण्यासाठी नाम घ्या असं नामदेव महाराज म्हणतायत. तेव्हा ते अर्थातच वरवरचं नाम नाहीये. वरवरचं नाम म्हणजे जवळ आलेल्या माणसांशी गप्पा मारत मारत ओढलेल्या माळा, टी व्ही बघत बघत केलेलं नामस्मरण, असं वरवरचं उथळ नाम ते नव्हे. हे नाम सखोल गेलेलं नाम आहे. नाम घेता घेता साधक आपल्या देहभानावर राहत नाही. राम राम असं म्हणता म्हणता त्याच्या वृत्ती रामनामामध्ये लीन व्हायला लागतात. मन शांत शांत होत एक क्षण असा येतो की मनच राहत नाही आणि मग साधक या जागृत सुषुप्ती अवस्थेमध्ये राहतो.
gondavalekar maharaj एके ठिकाणी म्हणतात, नाम घेता घेता स्वतःचा विसर पडला की मनही राहत नाही आणि नामही राहत नाही. हे जे महाराजांचं वाक्य आहे ते लाख मोलाचं आहे. ते या जागृत सुषुप्ती अवस्थेलाच सांगत आहेत. काहीच नाही तिथे, असेल तर फक्त आपल्या आत्मस्वरूपाचं स्मरण आणि प्रगाढ अशी शांतता. या अवस्थेमध्ये काळ साधकाचं वंदन करतो असं नामदेव महाराज म्हणतायत. पुढे ते म्हणतात, ऐसे नाम श्रेष्ठ सकळासी वरिष्ठ, उच्चारिता नीट वैकुंठ गाजे. असं हे भगवंताचं नाम सगळ्याला वरिष्ठ आहे, उघडच आहे, कारण बाकीच्या उपासना देहावर राहून केल्या जातात. मग ती तीर्थयात्रा असेल, पारायण असेल, भजन पूजन असेल, काहीही असेल, आपल्या देहाचा त्या उपासनेशी संबंध आहे. त्या उपासनांमध्ये काही गौण नाही. सर्व उपासना उत्तमच आहेत आणि भगवंताचं प्रेमच निर्माण करतात. पण नामदेव महाराज इथे काळाच्या पलीकडे गेलेल्या साधकाबद्दल बोलतायत. तो ज्या पद्धतीनं आपल्या मनाचा आणि देहाचा लय करतो ही श्रेष्ठ अशी अवस्था आहे असं त्यांचं सांगणं आहे. पण त्यापुढे ते म्हणतात उच्चारिता नीट. अर्थ स्पष्ट आहे की त्यांना सांगायचं आहे आपण नामाचा उच्चार नीट करत नाही. मगाशी आपण वरवर असलेल्या नामस्मरणाचं उदाहरण पाहिलं पहा. पुष्कळदा काय होतं, आपल्याला माळा ओढण्याची सवय लागते. सवयीने बोटे फिरतात, मणी मागे सारले जातात, पण घेतलेल्या प्रत्येक नामाच्या ठिकाणी आपलं लक्ष असत नाही, आपलं अनुसंधान असत नाही. प्रत्येक नामाच्या वेळी आपल्या अंतःकरणामध्ये प्रेम असत नाही. नुसतं राम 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 असं म्हटलं जातं आणि लक्ष मात्र सगळं दृश्याकडे असतं. कबीर साहेब म्हणतात, माला तो कर्मी फिरे, जिव्हा फिरे मुखमाई, मन तो दाही दिस फिरे, येतो सुमिरन नाही. माला तो कर्मी फिरे म्हणजे माळ मात्र भरभर भरभर चाललेली आहे, तोंड इकडची तिकडची बडबड करण्यात व्यस्त आहे. असलं नामस्मरण काही कामाचं नाही असं ते म्हणतात. नामाच्या ठिकाणी लक्ष द्या, आपल्या सद्गुरूंच्या स्मरणामध्ये बुडून राहा. प्रत्येक नामाला भगवंताच्या भावानं अंतःकरण भरून येऊ द्या. मी आणि भगवंत आणि भगवंताचं नाम हे वस्तुतः एकच आहे असा भाव त्या ठिकाणी असू द्या. असं केलेलं नामस्मरण संतांना अपेक्षित आहे.
एक गोष्ट लक्षात घ्या, देहभावाच्या पलीकडे गेल्याशिवाय भगवंताची अनुभूती कदापि शक्य नाही. मग आपण नामाचा ध्यानाचा अभ्यास या देहभावाला मारण्यासाठी करतोय ना? मग त्या देहभावावरतीच राहून जर आपण ध्यान केलं, उपासना केली, नाम घेतलं तर कदापिही ते प्रतिफळणार नाही. देहाला विसरण्याचा अभ्यास अत्यंत महत्त्वाचा आहे. असा अभ्यास करणं, आपल्या मनाला, आपल्या बुद्धीला, आपल्या देहाला विसरून नाम घेणं, यालाच नाम नीट उच्चारण म्हणतात. नामदेव महाराज म्हणतायत, सगळ्या उपासनांमध्ये नामाची उपासना श्रेष्ठ आहे खरी, पण उच्चारिता नीट वैकुंठ गाजे, ते भगवंताचं नाम नीटपणे उच्चारलं पाहिजे. याचा आणखी एक अर्थ म्हणजे सद्गुरुपदिष्ट मार्गानंच नामाची साधना केली पाहिजे, ध्यानाची साधना केली पाहिजे. सद्गुरू सत्शिष्याला सांगतात की कशा पद्धतीनं नामामध्ये स्वतःला विसरावं, कशा पद्धतीनं ध्यानामध्ये बुडून जावं. त्यांनी सांगितलं आहे त्या मार्गदर्शनाखाली उपासना केली पाहिजे. अशी जर उपासना केली तर वैकुंठ गाजे, म्हणजे वैकुंठ या अवस्थेपर्यंत साधक जातो आणि ती अवस्था गाजवतो, जणू वैकुंठावरती राज्य करतो, परमात्मा भावावरती राज्य करतो. पुढे ते म्हणतात, तो हा नाम महिमा वाखाणित ब्रह्मा, न कळे तया उपमा आदि अंती. अर्थातच नामदेव महाराज इथे नामाचा महिमा पुन्हा एकदा गातायत. तो महिमा वर्णन करताना नामदेव महाराज म्हणतात की ब्रह्मासुद्धा नामाचा महिमा वाखाणतो, त्यालाही भगवंताच्या नामाच्या उपासनेला कोणतीही उपमा देता येत नाही, कारण ही उपासनाच आदी अंतीच्या पलीकडील आहे. कारण भगवंताचं नाम हे दिक्कालाच्या अतीत असं आहे. ना त्याला सुरुवात आहे ना त्याला अंत आहे. नाम हे अनंत आहे. gondavalekar maharaj म्हणतात त्याप्रमाणे जसा भगवंत अनंत आहे तसंच त्याचं नामही अनंत आहे. अभंगाच्या शेवटी नामदेव महाराज म्हणतात, नामा म्हणे पाठे नामाचे नि वाटे, तरी प्रत्यक्ष भेटे विठ्ठल हरी. भगवंताच्या नामाच्या उपासनेचा जर पाठपुरावा केला, नामा म्हणे पाठे, उपासनेचा सुद्धा पाठपुरावा करावा लागतो बरं का. ध्यान किंवा नाम उत्तम प्रकारे अगदी वर वर्णन केल्याप्रमाणे उच्चारिता नीट असं जरी घडलं तरी फक्त ते एकदा घडून चालत नाही, कारण आपली देहबुद्धी जन्मोजन्मीची आहे, आजकालमधली नाही. जन्मोजन्मीची देहबुद्धी घालवायला संपूर्ण जन्म साधनेमध्ये घालवावा लागतो.
यालाच नामदेव महाराज नामा म्हणे पाठे म्हणतात. म्हणजेच भगवंताच्या नामाच्या उपासनेचा पाठपुरावा करावा लागतो. पुन्हा पुन्हा ती उपासना करावी लागते, पुन्हा पुन्हा ध्यानाला बसावे लागते, पुन्हा पुन्हा भगवंताला आळवावे लागते. रामकृष्णादी भगवंताचे अवतार म्हणा किंवा कोणतेही संत सत्पुरुष ऋषी मुनी म्हणा, सर्वजण भगवंताच्या नामामध्ये तल्लीन आहेत. gondavalekar maharaj त्यांच्या रामपाठामध्ये म्हणतात, वसिष्ठ विश्वामित्र ऋषी दत्त दिगंबर तापसी ब्रह्मचारी कित्येक संन्यासी रामनामी लुब्धले. रामनाम हृदयी धरून ध्यानी बैसले योगी जन, यम इंद्र अग्नी वरुण पंचवदन तपकरी. पंचवदन म्हणजे भगवान शंकर. भगवान शंकरांसहित सर्वजण जर नामामध्ये आहेत, नामाचाच पाठपुरावा करत आहेत, नाम ध्यान इत्यादी साधनांमध्ये रममाण आहेत, तर आपण किस झाड की पत्ती. आपण त्याचा पाठपुरावा करणे आणि भगवंताच्या नामामध्ये राहणे हे आपलं आद्य कर्तव्य आहे. नामा म्हणे पाठे नामाचे नि वाटे, भगवंताच्या नामाच्याच वाटेनं तरी प्रत्यक्ष भेटे विठ्ठल हरी. भगवंताची प्राप्ती तुम्हाला होणार आहे असं ते सांगतायत. ही नामाची वाट म्हणजे सुषुम्नेचा मार्ग असाही अर्थ आहे. कारण सुषुम्ना नावाची जी गुप्त नाडी आहे तोच एक मार्ग आहे ज्यातून आपलं जीवन ऊर्ध्वगामी होतं आणि मग आपली आणि भगवंताची भेट होते, ब्रह्मसाक्षात्कार होतो, आत्मानुभूती येते. असा हा परमार्थ साधनेचा विषय आहे. या तेविसाव्या अभंगात नामदेव महाराज भगवंताच्या नामाचा महिमा तर गातातच, पण साधक नामाच्या मार्गाने काळाच्या पलीकडे कसा जातो हा विषय ते मोठ्या खूबीनं मांडतात. आणि हेही सांगतात की हे जे नाम आहे ते नीट घेणं गरजेचं आहे, सद्गुरुपदिष्ट मार्गानं घेणं गरजेचं आहे. आणि असं घेतलं तर मात्र भगवंताची भेट निश्चित आहे. तरी प्रत्यक्ष भेटे विठ्ठल हरी. असा हा या हरिपाठातील तेविसावा अभंग. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. पुढील अभंग आपण यथावकाश बघूच. जानकी जीवन स्मरण जय जय राम.